काँग्रेस शासनापासून गरिबांना राहण्यासाठी पक्के घर देण्याच्या नावे इंदिरा आवास योजना चालवून गरीब लोकांना पक्के घर उपलब्ध करून सहकार्य करण्यात आले होते. त्यानंतर आज केंद्रामध्ये भाजप शासन अस्तित्वात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशात करोडो घरकुल नागरिकांना दिल्याची घोषणाद्वारे वचनपूर्ती सुद्धा करताना दिसून येतात. मात्र भाजप शासनासोबत नरेंद्र मोदींच्या या वचनपूर्तीचा खेळ खंडोबा मेळघाटातील चिखलदरा व धारणी तालुक्यात होत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. मेळघाटात आजही बहुतांश मेळघाटवासी पक्के घर अभावी कच्च्या झोपड्यांमध्ये, कौलारूच्या घरांमध्ये आणि गवतांच्या झोपड्यांमध्ये आपले संसार थाटून कसेबसे संघर्षमय जीवन जगत असल्याचे निदर्शनास येत आहे. गावांना चारही बाजूने घनदाट जंगलाचे कुंपण आणि कच्ची घरे असल्यामुळे वन्य प्राण्यांचा धोका तसेच पावसाळ्यात पावसाचे पाणी घरात शिरल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या सर्व समस्या असून सुद्धा मेळघाटातील ग्रामस्थ आजही कच्च्या घरांमध्ये वास्तव्य करीत आहे. जरी आज देशामध्ये प्रधानमंत्री आवास योजना केंद्र शासनाद्वारे चालवली जात आहे, तरी या योजनेचा मेळघाटामध्ये पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळत नसल्याचे आकडे समोर येत आहे. आदिवासींना घरकुल गुण यादीकडे बघून स्वतःचा नंबर लागण्याची वाट बघावी लागते. जिल्हाधिकारी शैलेश नवाल व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्रांत पंडा यांनी याकडे विशेष लक्ष देऊन योग्य ती पावले उचलण्याची गरज आहे. तसेच जिल्ह्याच्या पालकमंत्री व खासदार यांनी आपल्या मतदारांना व मतदारसंघातील एक नागरिक म्हणून न्याय देण्याची मागणी मेळघाटवासियांनी केली आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharani.